दोन दिवसापूर्वी आदरणीय डॉक्टर श्रीकांत साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक एम एम आर डीमध्ये बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं कल्याण लोकसभेचा आढावा आणि कल्याण पश्चिमचे काही प्रश्न होते त्या बाबतीत महत्त्वाचा जो मुद्दा होता की गेल्या आठ नऊ वर्षापासून जो मार्ग अयोग्य आहे त्या मार्गासाठी सातत्याने आम्ही प्रयत्नशील होतो की हा मार्ग खडकपाडा बिर्ला कॉलेज भवानी चौक मार्गे कल्याण स्टेशनला जावा आणि त्याची परवा बैठकीमध्ये डी पी आर तयार झालेला आहे त्याची लवकरच निविदा प्रक्रिया होणार आहे याच्यासाठी कल्याणकर हे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत साहेब यांचे मनापासून आभार मानते कारण की ह्या लढ्याला यश आलेलं आहे कारण की नागरीकरण खऱ्या अर्थाने या भागामध्ये आहे आणि जास्तीत जास्त नागरिक या भागात राहत आहेत त्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि मेट्रो बारा मेट्रो चौदा या सगळ्या याच्यात लोकांना कनेक्टिव्हिटी मिळणार आहे आणि त्याचा फायदा हजारो लाखो नागरिकांना होणार आहे मेट्रो <laughs> पासचा मार्ग कसा असेल या संदर्भात लोकांच्या मनात नाही ते सांगतो दुर्गाडी किल्ला पासून सुरू होईल चौकापासून तो खडकपाड्याला येईल खडकपाड्यापासून बिर्ला कॉलेज भवानी चौक शुभाद चौक कल्याण स्टेशन आणि ते गुरुदेवला जे आपलं मेट्रो पाराचे स्टेशन आहे ते त्याला कनेक्ट होणार आणि तिथूनच दुसरा रूट जो याच मेट्रो पाथचा नवीन करण्यात आलेला आहे तो सुभाष चौकातून उल्हासनगर मार्गे चिखलोलीपर्यंत असे दोन मार्ग आहे पण एकाच रूटवरून जाणार आहे म्हणून ते थोडंसं कन्फ्युजन होतं तर ते कल्याण स्टेशनला आपली मेट्रो जाणार व्यतिरिक्त जा अनेक कामं होती त्यात रोडचा विषय आहे रिंग रोडचे काही टप्पा क्रमांक पाच टप्पा क्रमांक सहा टप्पा क्रमांक सात टप्पा क्रमांक आठ असे चार टप्पा क्रमांकामध्ये जे कामं सुरू आहेत त्याचा आढावा तिथले एम एम आर आयुक्त संजय मुखर्जी आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून घेण्यात आला तसाच नवीन एक प्रपोजल आपलं गांधारी ब्रिजला नवीन ब्रिज तयार करणं त्याचप्रमाणे तिथून पडग्यापर्यंत चार पदरी रस्ता तयार करणं नवीन उडान पूल तयार करणं अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झालेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं कल्याणकारांसाठी एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा सा रथ या कल्याणमध्ये डोंबोलीमध्ये येणार आहे याच्यावरून दिसतंय